नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्ष व सदस्यांच्या नियुक्तीला उशीर का होतोय, लोकसभेत सरकारने दिले उत्तर. या संदर्भामध्ये एबीपी माझा लाईव्ह वर ही बातमी आली. आठव्या वेतन आयोगाची स्थापना कधी होणार, सरकारने काय म्हटलं? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातील अध्यक्ष व इतर सदस्यांच्या नियुक्ती करण्यास सरकारकडून का उशीर होतो हे जाणून घेण्यासाठी लोकसभेत मंत्र्याला विचारलेल्या प्रश्नाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे अपडेट व स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या संदर्भात घोषणा झाली, मात्र आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या नाही. केंद्र सरकारनं जानेवारी महिन्यात आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती, मात्र आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष आणि इतर सदस्यांच्या नियुक्ती करण्यात आलेल्या नाही. अध्यक्ष व सदस्यांच्या नियुक्तीचं नोटिफिकेशन काढण्यात आलेले नाही. या संदर्भात लोकसभेत विचारण्यात आलेल्या प्रश्नाला सरकारच्या वतीनं उत्तर देण्यात आलं. आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्याच्या नियुक्तीच्या अगोदर सरकारने प्रमुख स्टेक होल्डर्ससह गृह मंत्रालय, सरकार, संरक्षण मंत्रालय यांच्याकडून इनपुट मागवले आहे. खासदार टी आर बालू आणि आनंद भदौरिया यांच्याकडून आठव्या वेतन आयोगाबाबत जानेवारी घोषणेनंतर आयोगाची निर्मिती करण्यास उशीर होत असल्याचा प्रश्न विचारला. अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी नव्या वेतन आयोगाच्या बाबतीत तेव्हाच लागू केला जाईल जेव्हा वेतन आयोगाकडून त्यांच्या शिफारशी करेल आणि त्यानंतर सरकार त्या शिफारशी स्वीकारेल असे म्हटले. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा करून सहा महिने उलटले असले तरी सदस्य अध्यक्षांची नियुक्ती करण्यात आलेली नाही. आठव्या वेतन आयोगाच्या सदस्यांच्या आणि अध्यक्षांच्या नियुक्तीचे नोटिफिकेशन जारी करण्याची प्रतीक्षा आहे. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात माहिती मागितली आहे. वेतन आयोगाच्या स्थापनेसंदर्भात अजूनही स्पष्टपणे माहिती समोर आली नाही. त्यामुळे खासदाराकडून यामध्ये होत असलेल्या उशिराबाबत प्रश्न विचारण्यात आले. खासदारांनी विचारलेल्या प्रश्नाबाबत अध्यक्ष सदस्यांच्या नियुक्तीस यांच्या टर्म्स ऑफ रेफरन्स बाबत सविस्तर माहिती मागितली आहे. मात्र वित्त मंत्रालयाला आठव्या वेतन आयोगाचा अध्यक्ष व सदस्यांच्या नियुक्तीचे टर्म ऑफ रेफरन्सची वाट पाहत आहेत. आठव्या वेतन आयोगासंदर्भात टर्म ऑफ रेफरन्स निश्चित करण्यात आलेल्या नाहीत. याबाबत नोटिफिकेशन देखील काढण्यात आले नाही. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाची उत्सुकता लागली आहे. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी असणार काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.